राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा. राहता परिसरातील पूरग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी लायन्स क्लब पुणे सुप्रीम व लायन्स क्लब राहता यांनी एकत्र येत सप्टेंबर महिन्यात आलेल्या पुरामुळे हवालदिल झालेल्या नागरिकांना दिलासा देण्यासाठी दोन्ही क्लबच्या माध्यमातून एक सामाजिक जबाबदारीची भावना जोपासत मदतीचा हात पुढं केला. या उपक्रमात district governor lion Rajesh Agarwal, lion Ravindra Golhar, lion club Pune सुप्रीमच्या अध्यक्षा लायन सौ संजना झवर तसेच zone chairman lion doctor Sanjay Ubale यांच्या पुढाकारानं सुमारे तीस ते पस्तीस हजार रुपयांच्या किमतीचे किराणा किट, दिवाळी फराळ, ब्लँकेट व जीवनावश्यक वस्तूंचं वितरण करण्यात आलं. या किटमुळे पूरग्रस्तांना दिलासा मिळाला. यावेळी राहता नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ यांनी लायन्स क्लब करत असलेल्या कार्याचे मनपूर्वक कौतुक केलं. लायन्स क्लब ही सामाजिक संस्था नेहमीच गरजू विद्यार्थ्यांना, अनाथ आश्रमात गरीब घटकांना मदत देऊन समाजापुढे एक आदर्श संस्था म्हणून नावलौकिक आहे व आगामी सामाजिक कार्यासाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. सामाजिक कार्यकर्ते लायन दशरथ तुपे यांनी सांगितलं की लायन्स क्लब राहता पूर्वी कोल्हापूर व सोलापूर येथील पूरग्रस्तांना देखील मोठ्या प्रमाणावर मदत करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. हा परंपरेचा वारसा आजही टिकवून ठेवला. Zone chairman lion doctor Sanjay Ubale यांनी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर लायन राजेशजी अग्रवाल व L C I F coordinator lion Ravindraji Kolhar यांच्या पुढाकारानं व लायन्स क्लब पुणे सुप्रीम अध्यक्ष लायन संजना झवर व सर्व लायन मेंबर्स, लायन्स क्लब अध्यक्ष लायन ॲडव्होकेट संतोष घोडके व सर्व लायन मेंबर यांनी एकत्रितपणे मदतीचा हात दिला. ही खूप मोठी गोष्ट आहे. पूरग्रस्त यांना मदत करून एक सामाजिक जबाबदारी आम्ही सर्व पार पाडत असतो. सर्व लायन्स मेंबर यांच्या उपस्थितीत पाटाजवळील तसेच बनकर वस्तीतील सुमारे वीस पूरबाधित कुटुंबांना मदत वितरित करण्यात आली. या सर्व मान्यवरांनी पूरग्रस्तांना दिवाळीच्या शुभेच्छा देत आश्वासन दिलं की लायन्स क्लब सदैव समाजाच्या सेवेसाठी तत्पर राहील. या प्रसंगी माजी अध्यक्ष Prakash Sadaphal, activity chairman lion Anjali Ubale, lion advocate Dinesh Karle, treasurer Milind Bankar, शाखाधिकारी Ganesh Bankar, lion Ratan Chaudhari, secretary lion Sarla Tayde, lion Smita Murade, lion doctor Manali Ubale, lion Sohan Ubale, lion Lata Jadhav, lion Asavari Bendre, lion Khizar Shah आदी उपस्थित होते.
सुप्रीम पुणे व लायन्स क्लब ऑफ राहाता यांच्या वतीने आपल्या परिसरामध्ये मध्यंतरी प्रचंड पावसाने अतिवृष्टीमुळे या ठिकाणी अनेक कुटुंबचा अडचणीचा प्रश्न तयार झाला होता. पूरग्रस्त भागामध्ये आज लायन्स क्लब राहाता यांच्या मार्फत दिवाळीसाठी लागणारं किराणा किट असेल, थंडीच्या परिस्थितीचा हे घेऊन बेडशीट असेल, त्याचप्रमाणे इतर दिवाळीचं फराळ असेल, हे सर्व वाटपाचं नियोजन व ज्यांच्यावर राज्याची जबाबदारी आहे असे डॉक्टर संजयजी उबाळे, लायन्स क्लबचे ज्येष्ठ मार्गदर्शक इंजिनियर सन्मान्य सदाफळ साहेब, प्रकाशजी सदाफळ साहेब, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले राहाता नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, सर्व माता भगिनी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. लायन्स क्लब हा राहाता शहरामध्ये एक माणुसकीच्या नात्याने नेहमी काम करत असतो. कुठलीही अडचण असो, महिलांच्या असो, नागरिकांच्या असो, यामध्ये प्रत्येक सामाजिक कामामध्ये लायन्स क्लब हा शं दरवेळेस अग्रक्रमाने पुढं असतो. मागच्या वेळेस ज्यावेळेस पूरग्रस्त भागामध्ये मदत पाठवायची होती त्यावेळेस सुद्धा सातारा, सांगली या ठिकाणी सुद्धा लायन्स क्लबच्या मार्फत मोठं असं योगदान त्यावेळेस उबाळे डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आलं होतं. यावेळेस सुद्धा पुन्हा फुलाची पाकळी म्हणून या कामासाठी खारीचा वाटा म्हणून लायन्स क्लबने या ठिकाणी किराणा किट व इतर आपल्या जीवन आवश्यक वस्तूचं या ठिकाणी वाटप केलं आहे. मी राहाता शहराच्या वतीने लायन्स क्लबचे मनापासून धन्यवाद करतो का आपण एक समाजाचं देणं लागतो या वृत्तीप्रमाणे नेहमी काम करत असतात. मी त्यांना माझ्या वतीने लायन्स क्लबला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
क्लब पुणे सुप्रीम व लायन्स क्लब राहाता यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी हा पूरग्रस्तासाठी मदतीचा कार्यक्रम लायन्स क्लबच्या मा मार्फत डिस्ट्रिक्ट गव्हर्नर माननीय lion M G F lion Rajeshji Agarwal, त्यानंतर आपले L C I F coordinator Ravindraji Golar साहेब यांच्या सहकार्याने आणि खूप मोठ्या योगदानामुळे आणि त्या क्लबच्या लायन्स क्लबच्या अध्यक्षा पुणे सुप्रीमच्या लायन संजना झवर मॅडम आणि या सर्वांच्या सहकार्याने हा या ठिकाणी आपण कार्यक्रम करत आहोत. या ठिकाणी पूरग्रस्ताची मदत करावी म्हणून आमच्या लायन्स क्लबच्या मार्फत उद्या खूप मोठी अशी ॲक्टिव्हिटी कर्जत आणि जामखेड येथे करण्यात येणार आहे. पूर्ण संपूर्ण गावाला त्या ठिकाणी मदत करण्यात येणार आहे आणि म्हणून आम्हालाही वाटलं की या पूरग्रस्तांना थोडीफार आपल्या सामाजिक दायित्व म्हणून आपण मदत करावी आणि म्हणून आम्ही या ठिकाणी लायन्स क्लबच्या मार्फत या ठिकाणी आपण ही छोटीशी मदत या महिला भगिनी यांना देण्या देत आहोत. या निमित्ताने उपस्थित आपले माजी नगराध्यक्ष माननीय कैलास बापू सदाफळ, दशरथ भाऊ तुपे, किरण भाऊ वाबळे आणि आमचे लायन्स क्लबचे मार्गदर्शक स प्रकाशजी सदाफळ साहेब, लायन्स क्लबचे या ॲक्टिव्हिटीचे चेअरमन लायन अंजली उबाळे आणि सर्व उपस्थित माझे लायन बंधू आणि भगिनी सरला तायडे मॅडम असतील, स्मिता मुरादे असतील, त्यानंतर आपल्या सिस्टर असतील जाधव सिस्टर, आसावरी मॅडम, या सर्वांचं मी या ठिकाणी उपस्थितांचं आभार मानतो आणि या ठिकाणी असंच लायन्स क्लबच्या मार्फत कार्य समाजासाठी चालू राहील याची मी ग्वाही देतो.
आज दिवाळीनिमित्त लायन्स क्लब ऑफ राहाता यांच्या वतीने ज्या गेल्या महिन्यामध्ये जो पाऊस झालेला होता त्या पावसामध्ये ज्या आदिवासी बांधव असतील त्यांचं नुकसान या ठिकाणी झालेलं होतं. त्यावेळेस राहाता नगरपालिका व सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची सर्व राहण्याची जेवणाची व्यवस्था राहाता इथे करण्यात आलेली होती. पण पाणी बंद झाल्यानंतर सुद्धा एक आपलं दायित्व म्हणून उबाळे सर आणि सदाफळ सरांचा फोन आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना जे स्पॉट सुचवायचे होते त्याच्यामध्ये दोन स्पॉट या ठिकाणी सुचवण्यात आलेले होते. या ठिकाणी असलेल्या आदिवासी बंधूंना जे किराणा किट असतील, जे आता हिवाळा लागणारे हिवाळ्यासाठी लागणारे उबदार कपडे याचं वाटप या ठिकाणी लायन्स क्लबच्या वतीने करण्यात आलेलं आहे. मी लायन्स क्लबच्या सर्व सदस्यांचे, ज्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचे सुद्धा मी आमच्या जनसेवा फाउंडेशनच्या वतीने व सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या परिवाराच्या वतीने लायन्स क्लबचे हार्दिक आभार मानतो. त्याचप्रमाणे या दीपावलीनिमित्त आमच्या आदिवासी बंधूंना ज्या नामदार ज्यांनी जे नामदार साहेब आपल्याला मराठी शाळेमध्ये भेटण्यासाठी आलेले होते त्यांनी जो शब्द दिलेला होता की आपण तुमच्या आदिवासींसाठी ज्या ठिकाणी आरक्षित जागा असेल त्या ठिकाणी दोन चार गावांचे नाव सुचवलेले आहेत. ती प्रोसेस आता या ठिकाणी चालू झालेली आहे. थोड्याच दिवसामध्ये आपल्याला या ठिकाणून स्वतःच्या स्वमालकीची जागा या ठिकाणी सन्मान नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे आपल्याला देतील अशी मी त्यांच्या वतीने ग्वाही देतो. परत एकदा लायन्स क्लबचे जे उपक्रम आहेत गोरगरिबांना मदत करण्याचे त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, Paithani, Dola silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा.